रोल सांग. नमस्कार दर्शको, Newsmarathi चोवीस मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आजरा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. माझ्यासोबत आहेत कारखान्याचे सभासद. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांची भूमिका काय असणार आहे. अ, तुमचं नाव काय?
माझं नाव दत्ता पाटील.
दत्ता पाटील. तर तुम्ही कारखान्याचे किती वर्ष झाले सभासद आहे?
गेली पंधरा वर्ष मी साखर कारखान्याचा सभासद आहे.
पंधरा वर्ष झाले कारखान्यात सभासद आहे. आता तुम्हाला माहिती आहे की कारखान्याची निवडणूक आहे, सतरा तारखेला मतदान आहे. या निवडणुकीमध्ये तुम्ही सभासद म्हणून तुमची भूमिका काय असणार आहे?
या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सभासद म्हणून माझी एक भूमिका असणार आहे की गेली वीस वर्षापासून या कारखान्याचा मी कारभार बघतोय. त्यामध्ये दहा वर्षे कारखान्याचे चेअरमन म्हणून जयवंतराव शिंपींनी काम केलं. त्या कारखान्याच्या दोन हजार साधारण दहाच्या दरम्यान निवडणूक झाली कारखान्याची. त्यावेळेचे तत्कालीन आमदार के पी पाटील साहेब, आमदार मुश्रीफ साहेब, आमदार स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर साहेब यांनी या साखर कारखान्याची निवडणूक लावली आणि शिंपी साहेबांना या कारखान्यातून हटवण्याचं काम त्यांनी केलं. पण शिंपी साहेब ज्यावेळी कारखान्याच्या चेअरमन पदावरून खाली गेली, खुर्ची त्यांची खाली केली त्यांनी, त्यावेळी या साखर कारखान्यावर सात कोटी रुपये कर्ज होते. आणि त्यानंतर आज टाकायच्या कारखान्यात दीडशे कोटीचं जे कर्ज झालं त्याला सर्वस्वी जबाबदारी हे तिन्ही आमदार आणि आमदार के पी पाटलांची पनवती लागली. तेव्हापासून हा साखर कारखाना कर्जाचा घाईत गेला. कारण याचं तर यांनी प्रत्येक वर्षाला एक एक चेअरमन केला दोन हजार दहा नंतर, आणि त्यांनी प्रत्येक चेअरमनने या साखर कारखान्याची लूट करण्याचं काम केलं आणि त्यामुळे हा कारखाना दीडशे कोटीच्या कर्जात गेला. आणि याला सर्वस्वी जबाबदार हे तीन आमदार होते. या तीन आमदारांनी हा साखर कारखाना बंद पाडण्याचं काम या तिन्ही आमदारांनी केलं. म्हणून हा ही जी परिस्थिती आली या कारखान्यावर ती फक्त ह्या सर्व तिन्ही आमदारांच्यामुळे ही या कारखान्यावर ही वाईट परिस्थिती आली. कारण तिन्ही हे ज्यावेळी शिंपी साहेबांना या कारखान्यावर हटवण्यासाठी तिन्ही आमदारांनी मोठा चंग बांधला आणि त्या इलेक्शन मध्ये त्या शिंपी साहेबांना हरवून कारखाना कर्जाच्या काही जाण्याचं काम केलं. तर प्रत्येक वर्षी हा कारखाना प्रत्येक वर्षाला चेअरमन करायचा, त्या चेअरमनला प्रत्येक लूट करायची, असं करत हा कारखाना सात कोटीचा दीडशे कोटीवर नेला. आणि ही सर्वस्वी जबाबदारी आता जे येऊन ते भाषण मारलेत ना आमदार के पी पाटील, यांनी तर पहिले या कारखान्याला पनवती लावली दोन हजार दहाला. मुश्रीफ साहेब, स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांच्यामुळे हे साखर कारखाना कर्जाच्या घाईत गेला. दुसरी गोष्ट जी के पी पाटील येऊन भाषण मारलाय की शिंपी साहेबांनी भाड्यान भाड्यान कारखाना दिला म्हणून, तर तुम्हाला सांगतो हा कारखाना भाड्यान द्यायचं काम ज्यावेळी शिंपी साहेबांनी केलं म्हणून हा कारखान्याची चिमणी आज तागात पेटत राहिली. आणि त्या ज्यावेळी रेणुकाबाईला हा साखर कारखाना चालवण्यासाठी दिला, ज्यावेळी रेणुकाबाई या कारखान्यात एंट्री झाली रेणुकाबाईची आणि कारखाना चालवायला त्यांनी घेतला आणि चांगल्या पद्धतीने कारखाना चालवला, त्यानंतर शेतकऱ्यांना दर मिळायचं काम चालू झालं किंवा दर वाढायचे महाराष्ट्रात काम झालं ते रेणुकाबाईच्या काळापासून चालू झालं. म्हणून आज कारखाना जिवंत राहणार. शिंपी साहेबांनी दहा वर्ष चांगला कारखाना चालला. स्वर्गीय वसंतराव देसाई साहेबांनी चांगला साखर कारखाना चालवला. पण दोन हजार दहाच्या नंतर या तीन आमदारांनी मिळून हा साखर कारखान्यावर पॅनेल आणून त्या प्रत्येकाला चेअरमन करून हा कारखाना कर्जाच्या घाईत लोटला. आणि ह्या कारखान्याची जी वातावरण दिसते आज कामगारांची असू दे, शेतकऱ्यांची असू दे, त्याला सर्वस्वी तीन आमदार आहेत. आणि त्याच्यात जास्तीत जास्त त्याच्यात जी पनवती लागली त्या कारखान्याला पहिली केपी पाटलांना लावली.
आता या निवडणुकीच्या निमित्तानं अ, तुम्ही एक सभासद म्हणून अ, कोणाला मत देणार आहे, कोण बाजी मारेल असं वाटतं तुम्हाला?
या निवडणुकीमध्ये चाळोबा देव आघाडी आहे, अं, सराटे असतील, रेडेकर मॅडम असतील, शिंपी साहेब असतील, यांची कबशी चिन्ह आहे. कबशीच्या पॅनलला आम्ही मदत करणार, ते भरघोस मतांनी निवडून येणार, याच्यात कुठली शंका बाळगायची गरज नाही.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की काही झालं तरी आमचं मत हे कबशी या चिन्हालाच असणार आहे, अशा प्रकारची भूमिका येथील सभासदांनी घेतली आहे. Newsmarathi24 साठी कॅमेरामॅन अवधूत मोरे सर, असित बनगे, kolhapur.